आमच्या गोधड्या तर पूर्ण धुवून झाल्यात, आता राहिलेला आहे फ्रीज.
तर आता फ्रीज सुद्धा आवरायचं. ज्या गोधड्या आहेत आमच्या त्या आम्ही बाल्कनीत म्हणजे रूमच्या बाहेरची खिडकी आहे तिकडे टाकल्या, त्यानंतर इकडे पॅसेजमध्ये टाकल्यात, कारण की एवढ्याशा याच्यामध्ये पुरणार नाही ना त्यामुळे. आणि चला आता राहिले ते फ्रीज आवरायचं. फ्रीजमध्ये पण जास्त काही सामान नाही, म्हणजे आहे भाजीपाला वगैरे, पण जास्त असं वचवच झालंय, त्यामुळे असं पटकन असं आवरावं वाटतंय. तर चला मग आता फ्रीज आम्ही कसं ठेवतोय ते पण दाखवतो तुम्हाला आणि आवरून पण घेतो.
आणि नवरात्र म्हटल्यानंतर कसं सगळ्या घराची साफसफाई तर झालीच पाहिजे. आणि आम्ही एकनेक साफसफाई केली, फक्त एवढंच ज्या कोऱ्या साड्या त्या नव्हत्या धुतल्या, बाकी गोधडी सतरंजा त्या सगळ्या एकानेक धुतलेल्या आहेत.
हां, आणि ते आपण जास्त वापरत नाही त्यामुळे काही नाही वाटत.
हा पण ठीक आहे, ओल्या झाल्यानंतर खूप जड होऊन जातात, त्या आम्ही दोघींनी मिळून धुतल्या.
हां हो
तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलं का दोघींनी आपटल्या पण पण व्हिडिओ शूट करायला कोणी नव्हतं, त्यामुळे
हां, दोघी मिळूनच केलंय, कारण की एकटीचं काही काम नसतं हे करणं, कारण की जड असतात. तर चला मग आता फ्रीज आहे राहिलेले आवरायचं ते आवरतोय. आता बघा हे फ्रीजचा एवढा गर्दा आणि त्यानंतर हे फ्रीजवर बऱ्यापैकी सामान होतं तरी मी उचलून ठेवलं, कारण की मुलं असल्यामुळे घाईघाईमध्ये काय राहिलं का पटकन इथेच ठेवून देतो आम्ही. तर बघा हे असं झालं आमचं फ्रीज. बघा फ्रीजमध्ये काय सापडलं सगळ्यात अगोदर. बघा खूप हा खूप विस्कटलंय.
दांडिया सापडली, दांडियाचे दिवस आले पण,
आता छान याला पद्धतशीर आवरायचं, छान धुवून घेणार आहे मी याला आतमधून. आणि हे ज्या प्लेट्स वगैरे आहेत त्या काढून घ्यायच्या याच्यातल्या.
कारण की मसाला आपण घाईमध्ये ठेवतो ते पूर्ण घाण होऊन जातो.
हा एवढा नाही होत, पण यावेळेस खूप आळस केलाय, कारण की असं वाटलं आता आवरायचंच आहे.
हा त्यामुळे आळस केला आणि ते राहून गेलं मग. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे फ्रीजचं काम आलेलं आहे, बाकी सगळं झालं.
हा हो
तुम्हाला तर माहिती आहे, भरण्या वगैरे, डब्बे, रॅक, खिडक्या, टॉयलेट बाथरूम सुद्धा घासून झाले.
सगळं घासून झालंय. हो तेवढं राहिलं होतं ते सुद्धा झालंय आज. आता फक्त फ्रीज मस्त चकचक वरतून करणार, आतमधनं करणार, मग झालं फायनली आवरलंय सगळं. तर चला मग फ्रीजमधला पसारा काढते आणि मग त्यानंतर आवरते. भाजीपाला तर आहेच.
बघा उत्कर्षाला झोपेतून इकडलं मी काढते.
मुलांना असं काही करायचं म्हटल्यावर खूप असं एक्सायटेड होतात,
आम्ही ना नीलपेंट पण फ्रीजमध्ये ठेवतो, म्हणजे आम्ही स्वीटी ठेवते बरं का, वाळून नाही जात मग.
कारण की त्यांना मध्ये मध्ये करायला भेटतं.
हम्म त्यामुळे
त्यामुळे खालचा पसारा आता बऱ्यापैकी काढून झाला. आता फक्त मसाले राहिले काही काढते. पण बघा इकडे पूर्ण गर्द झाला वरती. आता एवढं आवरलं का मग झालं. तुम्ही पण काय काय आवरलं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
मी आता हे इकडे घासून घेते, तोपर्यंत मानसी तिकडे घासते, कारण की फ्रीजचं तिकडे तोंड करून घेतलं का इकडे घासून जातं.
हां छान मस्त एवढं झालं का.
हे मी घासून घेते तोपर्यंत. हे कसं व्यवस्थित घासलं तरी पटकन निघतं, पण त्याला वेळ लागतो घासायला फ्रीजला.
आता बघा अर्ध्या तासामध्ये एकदम क्लीन होऊन जातं. दोघे असल्यानंतर खूप कमी वेळ लागतो. माझी तुपाची बरणी उचल का एवढी. आम्ही तूप सुद्धा कधी कधी ठेवलं एक्स्ट्रा असलं ना तो ते तूप ठेवून देतो फ्रीजमध्ये. आणि आमचं गाईचं तूप असल्यामुळं ते खूप पिवळं पिवळं असतं हळदीसारखं. पहा स्वच्छ धुवून पण झालंय, किती क्लीन दिसतंय. आणि बघितलं तेव्हा किती घाण होतं, एकदम घाण आहे. आता याच्यामध्ये पूर्ण व्यवस्थित भाजीपाला लावून द्यायचा. ट्रे आणायचा, ट्रे सुद्धा लावायचा, ट्रेमध्ये सगळा भाजीपाला ठेवून लावून द्यायचा. आता माणसं पेपर टाकते, याच्यावरती पेपर ठेवला मग घाण नाही होत एवढं.
आमचे थोडेच दिवस राहतात पेपर, जास्त दिवस नाही,
आपल्या दोघीशिवाय कोण आहे माणसं घरात तिसरं?
कोणीच नाही.
खूप जण म्हणतात एकट्याचा हात असल्यावर जास्त वच होत नाही, दोघांचा हात असल्यावर.
हा
पण आम्ही आवरलं हे केलं का एकीने केलं का दुसरी आवरतं
हा
आणि आवराच लागतं, कारण की घाण झाल्यानंतर.
हा आपल्याला छान वाटत नाही ते.
इकडून पण बघा किती छान दिसलंय, ओलं ओलं दिसतंय. आता त्याच्यामध्ये सामान लावून देऊ, नंतर कंटिन्यू बघा तुम्ही. तुम्ही सुद्धा कसं आवडता नक्कीच सांगा. कोणी कोणी काय वापरते पण सांगा मला. फ्रीज आवरून झालंय.
बघा
काढायच्या अगोदर किती घाण होतं, नक्कीच कमेंट कर.
आता खूप स्वच्छ झालंय,
कसं झालं उत्कर्ष?
छान झालं. आणि वरचं पण आवरलं. तर वरती एवढाच पसारा म्हणतो पण ते येतच जास्त पसारा ठेवतात.
आम्ही कडधान्य सुद्धा फ्रीजमध्येच ठेवतो ग. मटकी, चवळी, हरभरा.
हरभरे.
जास्त नाही, एक एक किलो जर असलं तर खूप असेल तर कसं बसतं छोटं फ्रीज असल्यामुळे, नाही तर वरती ठेवलं ना कीड लागते बऱ्यापैकी.
हा आणि पीठ सुद्धा आम्ही बऱ्यापैकी म्हणजे जसं की ज्वारीचं पीठ जास्त दिवस जर म्हणजे ठेवायचं असेल तुम्हाला वरती असेल तर म्हणजे भाकरी वगैरे मग मोडतात, तुटतात.
पण सहसा नाही का भाकरीचं जास्त जास्त दिवस दळूनच आणलं नाही पाहिजे. पंधरा दिवसापुरतं आणायचं, त्यानंतर पंधरा दिवसानंतर भाकरी वळत नाही.
हा
आणि खरं तुटतात भाकरी, आम्हाला सुद्धा या गोष्टीचा अनुभव आहे.
त्यामुळे आम्ही जेवढं लागेल तेवढंच दळून आणतो.
हम्म.
तर कसं वाटलं तुम्हाला आम्ही आवरलेला फ्रीज नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
आणि फायनली पूर्ण आवरलेले आपलं घर जे काही आहे, हॉल आहे, गोधडी वगैरे धुणं, दोन बेडरूम, किचन आणि देवाचं तर मग उद्या तर आवरूनच नक्की देव वगैरे घासणं ते.
हां हो येस.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.